नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत? अरे वा, व्हेरी गुड. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला स्वमत कसे लिहावे या कृतीवरती अभ्यास करायचा आहे. स्वमतावर आधारित प्रश्न हा पहिला प्रश्न असतो. त्यामध्ये अ आणि आ या दोन कृतीमध्ये 3-3 मार्कांसाठी ही स्वमत कृती आपल्याला दिलेली असते. याच्या उत्तरामध्ये आपल्या स्वतःच्या कल्पना, भावना, आपले विचार, आपले अनुभव यांची सर्जनशील अभिव्यक्ती व्यक्त करणे म्हणजे स्वमत होय. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर एखादी प्रश्न विचारलेला असेल तर त्या प्रश्नामध्ये आपल्या मनातील कल्पना, आपल्या मनात काय काय भावना आहेत त्या प्रश्नाबद्दल, आपल्या विचार, आपले अनुभव काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वमतामध्ये मांडायच्या आहेत. स्वमताची कृती ही वेगवेगळ्या प्रकारे विचारली जाऊ शकते. तिचे उत्तर दिलेल्या उत्तरात असते, तर कधी ते उत्तर दिलेल्या उत्तरात नसते, तर ते पाठात असते. कधी कधी ते उत्तर उतार्यात नसते, पाठातही नसते, पण ते पाठाच्या मध्यवर्ती विचारात असते. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो उतारा दिलेला असतो त्या उतार्यावर ती कृती असते, कधी त्या उतार्यावरती नसते. मग ती कशावर असते? तर ती पाठावर आधारित असते. मग अशा या कृती आपल्याला सोडवायच्या आहेत आणि यासाठी आपल्याला पाठ वाचन करणे आवश्यक आहे. स्वमत कृती लिहित असताना काही महत्त्वाच्या बाबी आता मी तुम्हाला सांगणार आहे. दिलेल्या कृतीबाबत तुमचे स्वतःचे मत लिहायचे आहे. त्या कृतीबद्दल तुम्हाला नेमके काय वाटते ते लिहा. ज्या विषयावर तुम्हाला कृती दिली आहे त्या कृतीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यात खरेच तथ्य आहे का, सत्यता आहे का, ते मांडावे. आपण वाचलेली अवांतर पुस्तके, आपण TV पाहतो, पेपर वाचतो, काही गोष्टींचे निरीक्षण करतो, या सर्वांना विचारात घेऊन आपल्याला आपलं स्वमत व्यक्त करायचं. स्वमत लिहित असताना आपल्या विचारांना प्राधान्य द्यावे, पण ते अवास्तव नसावे आणि महत्त्वाचं म्हणजे ते पाल्हाळिकही नसावे. स्वमत लिहित असताना मला असे वाटते, माझे असे मत आहे, अशा वाक्यांचा वापर करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वमत कृती ही 15 ते 20 ओळींमध्ये तुम्हाला लिहायची आहे. स्वमत लिहिताना 3-4 ओळींचे 3 परिच्छेद असावेत. पहिल्या परिच्छेदात प्रस्तावना असावी आणि उरलेल्या 2 परिच्छेदात आपले मत प्रश्नाला धरून मांडावे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 3-4 परिच्छेद पाडायचे आहेत, म्हणजे पॅरेग्राफ पाडायचे आहेत. तर पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपल्याला प्रस्तावना लिहायची आहे. प्रस्तावना म्हणजे काय, तर त्या धड्या त्या जी कृती तुम्हाला दिलेली आहे त्या कृतीमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, ती कुठल्या पाठातली आहे, त्या पाठाचे लेखक कोण आहेत, लेखकांचं त्या कृतीबद्दल काय मत आहे, हे सगळं अगोदर तुम्ही पहिल्या परिच्छेदात लिहा आणि नंतर तुमचं स्वतःचं मत उरलेल्या 2 किंवा 3 परिच्छेदामध्ये मांडायचं आहे.
आणि आपले मत मांडत असताना ते सकारात्मक रीतीने मांडायचे, त्यात कुठेही नकारात्मकता यायला नको. स्वमत लेखन करताना सहज सोप्या भाषेत व दिलेल्या माहितीनुसार किंवा जर कृती तुम्हाला दिलेली असेल त्या कृतीनुसार तुमचं लेखन त्यामध्ये आलं पाहिजे. आणखी महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, स्वमताची कृती ही फक्त पाठांवर विचारली जाते, ती कवितेवर किंवा स्थूल वाचनावर विचारली जात नाही. म्हणून तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त पाठांचं वाचन करा. पाठामध्ये दिलेले प्रस्तावना असेल ती वाचा, कारण आपल्याला बऱ्याच वेळी या प्रस्तावनामधील शब्दांचा, वाक्यांचा उपयोग आपल्याला स्वमतामध्ये करता येतो, निबंधामध्ये करता येतो. म्हणून जास्तीत जास्त पाठ वाचनाचा सराव करा. सराव अशासाठी की आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट करत असतो ती जर आपण पुन्हा पुन्हा केली तर आपल्याला त्याचा सराव होतो आणि ती गोष्ट आपल्या लक्षात राहते. म्हणून पाठ वाचन वारंवार करायचे. विद्यार्थी मित्रांनो, आपण उदाहरण म्हणून एक कृती बघूया. निरंजन खरा नागरिक हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता विद्यार्थी मित्रांनो, निरंजन खरा नागरिक हे जे विधान आहे ते आपल्याला पाठातून याची माहिती मिळू शकते आणि म्हणून आपण सुरुवातीलाच पाठाचं नाव, पाठाचे लेखक यांचा उल्लेख करायचा आहे. लिहिताना आपण असं म्हणू शकतो, हे विधान खरा नागरिक या पाठातील आहे आणि याचे लेखक आहे सुहास बारटक्के. शालेय विषय केवळ अभ्यासक्रमात शिकायचे नसतात तर ते कृतीतही आणायचे असतात, ही जाणीव निरंजनच्या वागण्यातून दिसून येते. निरंजन हा खरा नागरिक आहे हे लेखकांनी आपल्याला पटवून दिले आहे. अशा पद्धतीने आपण थोडक्यात प्रास्ताविक करू शकतो आणि पुढे लिहू शकतो. निरंजन हा खूप मेहनती आणि अभ्यासू मुलगा होता. आईवडिलांचे छत्र हरवल्यावर तो मावशीकडे राहत होता. तो सुशील मुलगा असल्यामुळे गुरुजींचा लाडका विद्यार्थी होता. निरंजनच्या मनातही गुरूंबद्दल अपार श्रद्धा होती. अशा या सद्गुणी निरंजनचा नागरिकशास्त्राचा शेवटचा पेपर होता. त्या दिवशी त्याला रेल्वे रुळाशी घातपाताच्या खुणा दिसल्या. त्याने तत्परतेने या घातपाताची माहिती स्टेशन मास्तरांना दिली. त्याने परीक्षा न देता किंवा वैयक्तिक स्वार्थ न पाहता एका नागरिकाचे कर्तव्य पार पाडले. त्याच्या या सत्शील कृत्यामुळे भयंकर अपघात टळला व हजारो लोकांचे प्राण वाचले. निरंजनने हे कृत्य सन्मान मिळावा म्हणून न करता एका जबाबदार नागरिकाची कामगिरी केली. म्हणून निरंजन खरा नागरिक आहे असे निसंशय म्हणायला हवे. तर अशा रीतीने ही कृती आपण पूर्ण करू शकतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, bye, take care, have a nice day.